नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहतायत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, आज आहे संकष्ट चतुर्थी. तर चैत्र महिन्यातील संकष्ट चतुर्थी. तर चैत्र महिन्यातील ही चतुर्थी आहे, तर त्यामुळे त्याला खूप महत्त्व आहे. तर प्रत्येक महिन्याच्या महिन्याला दोन चतुर्थी या येत असतात. तर प्रत्येक संकष्ट चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित आहे आणि गणपती बाप्पा हे विद्येचे आणि बुद्धीचे देवता आहे, संकटनाशक आणि विघ्नहर्ता आहे. तर जो भक्त ही संकष्ट चतुर्थीचे व्रत करतो तर त्याचे सर्व दुःख संकट गणपती बाप्पा हे नष्ट करतात आणि म्हणून हे व्रत करायचे असतात. तसेच काही उपाय आणि सेवाही आपल्याला करायच्या असतात. तर संकष्ट चतुर्थीला गणपती बाप्पांचे तत्व हे मोठ्या प्रमाणात पसरलेले असतात आणि त्यामुळे या दिवशी आपण जर काही सेवा आणि उपाय केले तर त्याचे फळही आपल्याला मिळतात. त्यामुळे संकष्ट चतुर्थी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी ही एक वस्तू गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. तर मु यामुळे मुलांची प्रगती होत नसेल अभ्यासामध्ये किंवा मुलं हुशार आहे, मुलगा हुशार आहे पण तो अचानक अभ्यासच करत नाही, नोकरीमध्ये प्रगती होत नसेल, व्यवसाय व्यवस्थित चालत नसेल, तर मुलांच्या कोणत्याही गोष्टींसाठी समस्यासाठी हा उपाय तुम्हाला आज दिवसभरामध्ये केव्हाही करायचा आहे. तर कोणता उपाय करायचा आहे तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर हा उपाय दिवसभरामध्ये तुम्ही केव्हाही करू शकता. तर संध्याकाळपर्यंत तुम्ही केव्हाही हा उपाय केला तरीही चालेल. तर या उपायामुळे मुलांची अभ्यासामध्ये मुलं हुशार होतील, त्यांची बुद्धीत वाढ होईल, एकाग्रता वाढेल, त्यांची नोकरीत व्यवसायात त्यांची प्रगती होईल. तर असा अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. तर संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपल्याला होतील त्या गणपती बाप्पांच्या सेवा करायची आहे. संध्याकाळपर्यंत तुम्हाला होतील त्या सेवा करू शकता. गणपती अथर्व शीर्षाचे पठण करू शकता किंवा गणपती स्तोत्राचेही पठण करू शकता. त्यासोबतच गणपती बा बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेकही करायचा आहे. त्यासोबतच गणपती बाप्पांना लाल जास्वंदीचं फूल अर्पण करा. तर त्यांच्या आवडीच्या ज्या वस्तू आहेत तर त्याही तुम्ही अर्पण करू शकता. तर हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये केव्हाही करू शकता. फक्त बारा ते साडेबारा या वेळेमध्ये करू नये. जर तुमची मुलं मोठी असतील तर त्यांनाही तुम्ही हा उपाय करायला सांगू शकता आणि मुलं छोटी असतील तर आईने हा उपाय करायचा आहे. तर या उपायासाठी आपल्याला एकवीस दुर्वा घ्यायच्या आहेत. तर दुर्वा या चांगल्या बघून घ्या, त्रिदल अखंड दुर्वा आपल्याला घ्यायची आहे. तर हा उपाय करत असताना संध्याकाळी जर तुम्ही हा उपाय करत असाल तर धूप दीप लावून गणपती बाप्पांना ओवाळून घ्या आणि त्यानंतर तुम्हाला बसायला आसन घ्या. त्यानंतर गणपती बाप्पांना आणि तुम्हाला स्वतःलाही हळद कुंकू लावा आणि त्यानंतर आपल्याला उपाय करायचा आहे. तर मुलांना शेजारी बसवा आणि मोठे असतील तर त्यांच्याकडून आपल्याला हा उपाय करून घ्यायचा आहे. तर या दुर्वा एका प्लेटमध्ये घ्या आणि त्यानंतर एक दुर्वा आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि गणपती स्तोत्राचे आपल्याला एक वेळा पठण करायचं आहे आणि ती गण ती दुर्वा आपल्याला गणपती बाप्पांना गणपती बाप्पांच्या चरणाजवळ अर्पण करायची आहे. तसेच हा उपाय करण्याआधी गणपती बाप्पांना हात जोडून प्रार्थना करा आणि तुमची जी इच्छा असेल ती आपल्याला बोलायची आहे आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे.
त्यानंतर आपल्याला दुसरी दुर्वा हातात घ्यायची आहे आणि परत गणपती स्तोत्राचे एक वेळा पठण करायचं आहे. तर असं आपल्याला एक एक करून या एकवीस दुर्वा हातामध्ये घ्यायच्या आहे आणि प्रत्येक वेळीस प्रत्येक दुर्वा हातामध्ये घेतल्यानंतर गणपती स्तोत्राचे पठण करायचे आहे. पठण केल्यानंतर ती दुर्वा आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणाजवळ अर्पण करायची आहे. तर असं आपल्याला एकवीस वेळा करायचं आहे. त्यानंतर परत एकदा गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. तुमची जी इच्छा आहे ती परत आपल्याला बोलायची आहे. तर हा उपाय तुम्ही मंदिरातही करू शकता. ज्यांना जमेल, जवळपास मंदिर असेल गणपती बाप्पांचं तर मंदिरात जाऊनही तुम्ही हा उपाय करू शकता किंवा घरात केला तरीही चालेल. तर या दिव दुर्वा दिवसभर आपल्याला तिथेच ठेवायचे आहे, गणपती बाप्पांच्या चरणाजवळच ठेवायचे आहे आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला त्या निर्माल्यात टाकायचं आहे. तर हा उपाय प्रत्येक संकष्ट चतुर्थीला चतुर्थीला तुम्ही करू शकता तुमच्या मुलांसाठी. तर या उपायाने नक्की तुमच्या मुलांची अभ्यासात प्रगती होईल, प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांची प्रगती होईल. तर अवश्य तुम्ही आज दिवसभरामध्ये संध्याकाळपर्यंत तुम्ही हा उपाय करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.